नमस्कार मी सुविधा पाटील तर आज तुम्ही आहे आणि आज तुमच्या काही गरबडीत ऑर्डर आलेली आहे आठ दिस साबुदाणा पोळी पापड बघा तीन किलोचे बने आणि तीन किलोचे ऑर्डर जात आहे आता फिराच्या लोणला लोणचं फिर कसं का काय म्हणतात त्या गावाचं नाव तर तिथं जात आहे आता पुढे पप्पा जात आहे तिथं मंदा मावशी पण आलेले आहे म्हणजे मला पण बोलवलं होतं पण काही कारणामुळे आता मी जाऊ नाही शकत होतो कारण माझ्याकडे पण पाहुणे आलेले आहेत लग्नाला इथं गावात आणि ते माझ्याकडे आलेले आहेत त्याच्यामुळे मला आता काही जाता येणार नाही आता आठ जनमध्ये पॅकिंग चालू आहे काय काय पॅकिंग चालू आहे आता आता आहे बघा चकली फळी पापड आहे आणि मावशी मावशी काही राग मानू नका माझ्या पण काही अडचणी आहेत समजून घ्या म्हणून मी येऊ शकणार नाही वाईट लागेल मावशी कारण घरी पण मावशी आले आणि तिकडे पण मावशी आहे त्याच्यामुळे आता चक्राला मी नक्की येईल मावशी